क्रीडा व युवक सेवा संचालनालय, Maharashtra राज्य, पुणे अंतर्गत उपसंचालक, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, अमरावती विभाग, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय Amravati, District Amateur Sport Karate Association Amravati, Narayan Rana महाविद्यालय बडनेरा यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आष्टेडू आखाडा शिवकला लाठीकाठी स्पर्धा दोन हजार एकवीसचे आयोजन बडनेरा स्थित नारायण राणा महाविद्यालय येथे यशस्वीरित्या करण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर गोपाल वैराडे, डॉक्टर ओमप्रकाश मुंदे, डॉक्टर खुशाल अलसपुरे, प्रशांत धांदे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर स्पर्धा सेन्साई सोनल रंगारी यांच्या मार्गदर्शनात गुरु संघरक्षक बडगे, गुरु श्रीकांत शिंदे, यश काटगाले, आदित्य जैन, पियुष खंडारे यांच्या तांत्रिक देखरेखीत पार पडली. स्पर्धेस सदिच्छा भेट देण्यासाठी जुडोचे राष्ट्रीय प्रशिक्षक व पंच सेन्साई जयंत इंगोले, ऑल महाराष्ट्र थांगता असोसिएशनचे सचिव महावीर धुलंदर, सेव्ह लाईफ फाउंडेशनचे अध्यक्ष अमर कडू तसेच इतर गणमान्य अतिथी यांनी भेट दिली. स्पर्धेत बडनेरा येथील आर्या जैन, श्रावस्ती कठाणे, पूजा सावंत, गौरी कदम, रक्षा आठवले, समृद्धी निमगडे, वंशिका इंगळे, हर्षदीप पांडे, दीप निमगडे, रिदम रंगारी, सिद्धार्थ भिमटे, नील तिबुडे यांनी गोल्ड मेडल प्रथम क्रमांक प्राप्त केले. तनस्वी मोडक, सपना सावंत, साक्षी मोडक, सिद्धी गायकवाड, विजया भजगवरे, आराध्या डोंगरे, श्रुती जाधव, रोहित कदम, तन्मय थूल, आर्यसत्या रंगारी, हर्षद रंगारी यांनी सिल्वर मेडल द्वितीय क्रमांक प्राप्त केले. तसेच सोनम यादव, शर्वरी नागदिवे, विधिना तायडे, कनिष्का डोंगरे, सीमा भोवते, आर्यन जैन, सोहम ढोके, आर्यन नागदिवे यांनी ब्रान्झ मेडल तृतीय क्रमांक प्राप्त केले. त्याचप्रमाणे शौर्य वहाने, धनुष्य सरोदे, दश वहाने, हर्षद जाधव, आराध्या सोनटक्के इत्यादींनी सहभाग घेतला. या सर्व यशस्वी खेळाडूंनी आपल्या यशाचे श्रेय आपले मुख्य प्रशिक्षक सेन्साई सोनल रंगारी यांना दिले. या सर्व यशस्वी खेळाडूंचे प्राध्यापक अरविंद मनोहरे, रवींद्र जैन, गजानन सावंत, विजयालक्ष्मी यादव व शहरातील गणमान्य व्यक्तींनी अभिनंदन केले आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.